हॅलो बच्चो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माझी आई हा निबंध इथे लिहिणार आहोत. दहा ते अकरा ओळीमध्ये आपल्याला हा निबंध इथे लिहायचा आहे. पॉईंट देऊन आपल्याला निबंध लिहायचा आहे. तर माझी आई हा निबंध ज्यावेळेस आपण लिहायला घेतो तर आईबद्दल अशा भरपूर काही कल्पना आपल्या मनामध्ये असतात ज्या आपल्याला इथे वहीमध्ये उतरवायच्या असतात. आता आपल्याला पॉईंटमध्ये निबंध लिहायला सांगितलेला आहे, त्यामुळे आपण ठराविक असे पॉईंट्स यामध्ये लिहिणार आहोत. तर माझी आई, बघा, आई या शब्दामध्ये संपूर्ण विश्व सामावलेले आहे असे आपण या निबंधाला सुरुवात करणार आहोत. त्यानंतर पुढे बघा, माझी आई प्रेम, सेवा, त्याग यांचे प्रतीक आहे. अतिशय समर्पक भाषेमध्ये आपल्याला ठराविक पॉईंटमध्येच आपल्याला हा निबंध लिहायचा आहे. पुढचा आहे, माझी आई माझ्यावर चांगले संस्कार करते. नेक्स्ट, आई मला चांगले काय वाईट काय यातील फरक व्यवस्थित समजावून सांगते. त्यानंतर माझी आई माझा रोज अभ्यास घेते. पुढचे आहे, आई मला फक्त पुस्तकी ज्ञान न देता जीवन कसे जगायचे हे शिकवते. त्यानंतरची लाईन आपण लिहिणार आहोत, मी आजारी असेल तर माझी खूपच काळजी करते व माझी खूप काळजी घेते. माझी आई माझी पहिली गुरु आहे. त्यानंतर पुढची लाईन लिहिणार आहोत आपण, माझी आई माझी प्रेरणा आहे. अगदीशे अतिशय सोप्या आणि सुटसुटीत भाषेमध्ये आपण इथे निबंध बघत आहोत. पुढची लाईन आपण लिहिणार आहोत, माझी आई माझी चांगली मैत्रीण व माझा आधारस्तंभ देखील आहे. आणि पुढे बघा, मला माझी आई खूप खूप आवडते. अशा पद्धतीने आपण इथे माझी आई हा निबंध इथे बघितलेला आहे. अतिशय समर्पक भाषेमध्ये आणि सुटसुटीत सोप्या शब्दामध्ये हा निबंध आपण इथे बघितलेला आहे. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला त्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.